एक खात्री मला नक्की वाटते की उद्याच्या निवडणुकीत इकडला दलाल आमदार घरी बसणार. गेले पंधरा वीस वर्ष आपण आमदाराला निवडून देत नव्हता, तर एक दलाल निवडून विधानसभेत पाठवत होता आणि तो दलाल काय करत होता हे आपण मागच्या दीड वर्षापूर्वी सुरत आणि गुवाहाटीला पाहिलं. गाढवासारखा एक माणूस ओझी घेऊन बॅगा घेऊन फिरत होता आमदारांच्या मागे, गद्दार आमदारांच्या मागे. मी म्हटलं कोण आहे? अरे हा कोण आहे? गाढव कोण आहे? एवढं बॅगा हे ते घेऊन ते म्हटलं हा जळगाव जामोदचा आमदार आहे. आमच्या मुंबईमध्ये एक चोर बाजार आहे, फार प्रसिद्ध चोर बाजार. अख्ख्या मुंबईतले चोर तिकडे एकत्र येतात आणि चोरलेला माल विकायला बसतात. भारतीय जनता पक्षाचा अशाच प्रकारे एक चोर बाजार झाला आहे. आज या देशामध्ये narendra modi समोर, भारतीय जनता पक्षासमोर जर कोणाचं आव्हान उभं असेल तर एकमेव नेता म्हणजे माननीय Uddhav Thackeray साहेब. अख्ख्या जगात त्यांच्या नावाचा डंका वाजतो. या देशामध्ये एक नेतृत्व उभं राहिलेलं आहे हुकुमशाहीच्या विरुद्ध.
अरे काय चाटायची म्हणजे किती चाटायची? काय जिभेला काय विश्रांती देणार की नाही?
Uddhav Thackeray हा maharashtraचे नेते आहेत, Uddhav Thackeray या देशाचे नेते आहेत आणि या देशाच्या नेत्याकडे संपूर्ण जग एका विश्वासानं पाहतोय. या देशात आणि या maharashtraत बदल आणि परिवर्तन करण्याची हिंमत कोणामध्ये असेल तर ते माननीय उद्धव साहेबांमध्ये आहे.
Uddhav Thackeray यांची जनसंवाद यात्रा आता बुलढाण्यात पोहोचली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जामोद येथे Uddhav Thackeray यांचं भाषण सुरू होण्या अगोदर Sanjay Raut यांनी Uddhav Thackeray यांची वारेमाप स्तुती केली आहे. Uddhav Thackeray हे आता राज्याचेच नाही तर देशाचे नेते झालेले आहेत, अख्ख्या जगाचं त्यांच्याकडे लक्ष आहे, अशी स्तुती सुमन Sanjay Raut यांनी उद्धव ठाकरेंवर अर्पित केली. मात्र त्यांचं हे बोलणं ऐकून क्षणभर असं वाटलं की Sanjay Raut हे खरंच मनापासून उद्धव ठाकरेंचं कौतुक करत आहेत की त्यांची टर उडवत आहेत. जर ते मनापासून Uddhav Thackeray यांचं कौतुक करत असतील तर आणखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे बाळासाहेबांचं ते सुप्रसिद्ध वाक्य.
अरे काय चाटायची म्हणजे किती चाटायची? काय जिभेला काय विश्रांती देणार की नाही?
तर या भाषणात देखील Sanjay Raut यांनी narendra modi, भारतीय जनता पार्टी यांच्यावर निशाणा साधला. पुन्हा एक वार दिल्लीच्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा हवाला देत narendra modi आणि भाजप सरकार शेतकऱ्यांच्या कसं विरोधात आहे हे सांगण्याचा एक तुटपुंजा प्रयत्न देखील केला. Sanjay Raut यांना maharashtraमध्ये कोणीही गांभीर्याने घेत नाही.
अनेक जण केवळ विरंगुळा म्हणून त्यांचे व्हिडिओ बघतात. करमणुकीचा कार्यक्रम म्हणून Sanjay Raut यांच्या भाषणाकडे बघितलं जातं. खरं तर एखाद्या सर्कशीमध्ये लोकांचं मनोरंजन व्हावं म्हणून त्यातला विदूषक जसे विचित्र हावभाव करतो, लोकांना हसवण्याचा प्रयत्न करतो, त्यांचं लक्ष स्वतःकडे केंद्रित करण्याचा प्रयत्न करतो, असाच काहीसा प्रयत्न Sanjay Raut Uddhav Thackeray यांच्या सभेमध्ये करत असतात. Sanjay Raut यांचं हे पूर्ण भाषण अगदी पाचच मिनिटांचं आहे, बघून घ्या, मग पुन्हा त्यावर आपण बोलूया. Sanjay Raut काय म्हणतायत बघा.
आदरणीय shivsena पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे, या सभेसाठी जमलेले तमाम शिवसैनिक बंधू भगिनी आणि मातांनो, आपला हा उत्साह पाहून एक खात्री मला नक्की वाटते की उद्याच्या निवडणुकीत इकडला दलाल आमदार घरी बसणार. गेले पंधरा वीस वर्ष आपण आमदाराला निवडून देत नव्हता, तर एक दलाल निवडून विधानसभेत पाठवत होता आणि तो दलाल काय करत होता हे आपण मागच्या दीड वर्षापूर्वी सुरत आणि गुवाहाटीला पाहिलं. मग अशा अंबादास दानवे यांनी सांगितलं आणि मी सुद्धा एकदा टीव्हीला पाहिलं, गाढवासारखा एक माणूस ओझी घेऊन बॅगा घेऊन फिरत होता आमदारांच्या मागे, गद्दार आमदारांच्या मागे. मी म्हटलं कोण आहे? अरे हा कोण आहे? गाढव कोण आहे? एवढं बॅगा हे ते घेऊन ते म्हटलं हा जळगाव जामोदचा आमदार आहे, भारतीय जनता पक्षाचा. आता या दलाल गाढवाला घरी बसवणार की नाही? इथे कोणाला निवडून देणार? shivsena आणि shivsena ती सुद्धा माननीय Uddhav Thackeray साहेबांची shivsena. भारतीय जनता पक्ष हा एक चोर बाजार आहे, चोर बाजार. आमच्या मुंबईमध्ये एक चोर बाजार आहे, फार प्रसिद्ध चोर बाजार. अख्ख्या मुंबईतले चोर तिकडे एकत्र येतात आणि चोरलेला माल विकायला बसतात. भारतीय जनता पक्षाचा अशाच प्रकारे एक चोर बाजार झाला आहे. shivsena चोरा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चोरा, यांचे बाप चोरा, त्यांचे भाऊ चोरा, असा हा चोरांचा बाजार भारतीय जनता पक्ष आणि त्या चोरांचे सरदार devendra fadanvis.
मला बुलढाण्यातल्या लोकांच्या कल्पकतेची कमाल वाटते. मगाशी आपण, मला वाटतं नांदुरा गाव ना, नांदुरा नांदुरा गावात आम्ही खाली उतरलो, पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन करायचं होतं. एक तरुण शिवसैनिक आला, जय maharashtra केलं. मला म्हणाले, साहेब, हात घेतला, साहेब टरबूज फोडा म्हटले. मला क्षणभर कळलं नाही टरबूज फोडा म्हणजे काय. बाजूला एक फळांचं दुकान होतं, त्यांनी टरबूज आणलं आणि फोडलं. असं टरबूज उद्याच्या निवडणुकीमध्ये साहेब फुटलं पाहिजे, ही जबाबदारी तुमची आहे. बुलढाणामधला खासदार असेल गद्दार झालेला, बुलढाण्यातले आमदार असतील ज्यांची लायकी नसताना आमदारक्या मिळाल्या, शिवसेनेच्या नावावर जिंकून आले, ते यापुढे लोकसभेत आणि विधानसभेत जाता कामा नये. maharashtra संकटात आहे, देश संकटात आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री काय करतायत, राज्याचे उपमुख्यमंत्री काय करतायत? शेतकरी संकटात आहे. या देशामधला शेतकरी, पंजाबचा शेतकरी, हरियाणाचा शेतकरी, त्यांना हमी भाव मिळावा त्यांच्या मालाला म्हणून हजारोच्या संख्येनं दिल्लीकडे निघालेला आहे. आणि हे मोदीचं सरकार दिल्लीच्या सीमेवर त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यासाठी सशस्त्र सेना उभी करून त्या शेतकऱ्यांचे मुर्दे पाडताय. अशा पद्धतीनं या देशात आपण एका बाजूला जय जवान जय किसान नारा देतो, हा देश शेतकऱ्यांनी घडवला म्हणून सांगतो, आणि त्या शेतकऱ्यावरती आपण गोळ्या झाडण्याचं पाप करतोय. या मोदीला परत निवडून देता कामा नये, ही गॅरंटी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आज या देशामध्ये narendra modi समोर, भारतीय जनता पक्षासमोर जर कोणाचं आव्हान उभं असेल तर एकमेव नेता म्हणजे माननीय uddhav thackeray साहेब. अख्ख्या जगात त्यांच्या नावाचा डंका वाजतो. या देशामध्ये एक नेतृत्व उभं राहिलेलं आहे हुकुमशाहीच्या विरुद्ध. ही हुकुमशाही आपल्याला संपवायची आहे. आणि ज्या पद्धतीनं maharashtraत उद्धव साहेबांच्या जनसंवाद यात्रेला आपला पाठिंबा मिळतोय, तो पाठिंबा पाहून एक खात्रीने मी नक्की सांगेन की या maharashtraमध्ये शिवसेनेची सत्ता येते आहे, शिवसेनेचा मुख्यमंत्री होतोय आणि दिल्लीमध्ये सुद्धा शिवसेनेच्या पाठिंब्याशिवाय कोणतंही सरकार बनू शकत नाही, अशा प्रकारची ताकद या शिवसेनेच्या मागे उभी राहिलेली दिसते आहे. बुलढाण्यानं सुद्धा आपली जबाबदारी उचलायला पाहिजे. लोकसभा असतील, विधानसभा असतील, प्रत्येक या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा, खऱ्या शिवसेनेचा, डुप्लिकेट नाही, खऱ्या शिवसेनेचा भगवा झेंडा आपण फडकवायला पाहिजे. uddhav thackeray आपले नेते आहेत, uddhav thackeray हा maharashtraचे नेते आहेत, uddhav thackeray या देशाचे नेते आहेत आणि या देशाच्या नेत्याकडे संपूर्ण जग एका विश्वासानं पाहतोय. या देशात आणि या maharashtraत बदल आणि परिवर्तन करण्याची हिंमत कोणामध्ये असेल तर ते माननीय उद्धव साहेबांमध्ये आहे. म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. इतकं सांगून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
Sanjay Raut यांचं म्हणणं असं आहे की आता इथून पुढचा आमदार आणि खासदार हा शिवसेनेचाच असणार आहे. फक्त आता शिवसेनेचाच असणार म्हणजे शिंदे सेनेचा असणार का, असा प्रश्न निर्माण होणार. कारण shivsena ही शिंदेकडे आहे, पक्ष त्यांच्याकडे आहे, चिन्ह त्यांच्याकडे, माणसं त्यांच्याकडे, आमदार त्यांच्याकडे, खासदार त्यांच्याकडे आणि मतदार सुद्धा शिंदेकडेच आहेत. uddhav thackeray आपल्या जनसंवाद यात्रेनिमित्त जिथे कुठे जात आहेत तिथे मुंबईतून गाड्या भरून भरून कार्यकर्ते किंवा लोक सोबत घेऊन जात आहेत. ते कशासाठी? तर लोकांना गर्दी दिसावी म्हणून. यांच्या भाषणाला अजिबातच गर्दी हल्ली होत नाहीये आणि म्हणूनच aaditya thackeray यांच्या काही सभा देखील रद्द करण्यात आल्या. हे होणारच आहे. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक सभेमध्ये, प्रत्येक भाषणामध्ये माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, मला एकटं पाडण्यात आलेलं आहे, माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काहीच नाही, असं हे स्वतःच सांगतात. आता ज्या माणसाकडे देण्यासारखं काहीच नाही त्याच्याकडे लोकांची रांग लागेल तरी कशी? मित्रांनो, या सगळ्या प्रकाराबाबत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा. तुम्हाला काय वाटतं, यंदाच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये uddhav thackeray यांची किती माणसं निवडून येऊ शकतात? तुमच्या मनात जो काही आकडा असेल तो कमेंटमध्ये नक्की पोस्ट करा. अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं maha prapanch हे YouTube channel subscribe केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. आमच्या व्हिडिओजला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी maha prapanch YouTube channel बघत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम.